धर्मवीर संभाजी महाराज बलिदान भूमी व समाधीस्थळाच्या विकास आराखड्यातील पहिल्या टप्प्याचे भूमिपूजन आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते व सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अशोकबापू पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत वढू बुद्रुक येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळी संपन्न झाले. भक्तिशक्तीची प्रेरणा देणाऱ्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या बलिदानभूमी व समाधीस्थळाच्या विकासासाठी राज्य सरकारने 397 कोटी रुपयाचा विकास आराखडा तयार केला आहे. या विकास आराखड्यातील 270 कोटी रुपयांच्या पहिल्या टप्प्याचे आज राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन संपन्न झाले आहे. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात मात्र उपस्थित असूनही विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना व विद्यमान आमदार अशोकबापू पवार यांना मात्र टाळण्यात आले. मात्र ज्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वढू बुद्रुकला आले, त्या कार्यक्रमाचे जे बॅनर लावले होते त्या बॅनरवर मात्र छत्रपती संभाजी राजेंचे फोटोसुद्धा नव्हते. तसेच स्थानिक आमदार व खासदार यांचेही फोटो नावे नाहीत, म्हणून स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली. पाहूयात या सोहळ्यातील काही क्षणचित्रे.
पहिले येऊन पाहणी केली सगळी. हा, त्यांनी सगळं व्यवस्थित आहे वगैरे नाही का, खाली ग्राउंड लेवलला सगळं आहे व्यवस्थित.
दादा.
बाजू सरका.
चल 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 चल.
स्वराज्यरक्षक धर्मवीर संपन्न होणार. या सोहळ्यासाठी या ठिकाणी नियोजन व्यवस्थित केले. आनंदमयी सोहळा आहे.
एक मिनिट दादा, थोडं थोडं खाली बसा. हो, कॅमेरा मागे, कॅमेरा मागे. वरचा वरचा मध्ये हात नका घालू. माईक मागे ना तुम्ही.
पेपर घ्या ना मागे.
तुमच्या लेन्सच्या समोर थोडे हात.
मला दिसतच नाही स्क्रीनवर.
हो सर.
मोबाईल कोणाचा आहे तो पुढे?
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
काय सांगाल, तुमचं नाव पद सांगा आणि बोला.
नमस्कार, मी अनिल भाऊसाहेब शिवले, माजी सरपंच वढू बुद्रुक. आता मी विद्यमान सदस्य आहे. परंतु हे जे आज कार्यक्रम आहे भूमिपूजनाचा, ह्या भूमिपूजनाचे जे फ्लेक्स लागलेले आहे याच्यात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा फोटो कुठेही नाही. याचा वढू गावातील सर्व ग्रामस्थांना थोडंसं दुःख होतं. याच्यावर संभाजी महाराजांचा फोटो पाहिजे होता, तो फोटो नसल्यामुळं सर्व ग्रामस्थ नाराज आहे.
याबाबत लोकप्रतिनिधींचे फोटो नाही कुठे?
लोकप्रतिनिधीचे फोटो नाही, खासदारांचे, आमदारांचे आणि स्थानिक सरपंच उपसरपंचाचे पण फोटो पाहिजे होते. असं फोटो कुठेही लावला नाही, त्याच्यामुळे गावात थोडी नाराजी आहे आमच्या.